तर ह्या मंत्र्यांना आयत्या बोलायला कसं येतो आपण उठसूट प्रत्येक वेळी? हे कोण आहे? मुख्यमंत्री आहेत का? महोदय, मंत्री महोदय, हे काय?
ठीक आहे म्हटलं, ठीक आहे. हा, थोडक्यात. ओ भास्कररावजी, हा
मी तुमचा सन्मानाने उल्लेख केला. अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर हा आहे की संबंधित खात्याचे मंत्री संबंधित खात्याचे मंत्री सभागृहामध्ये उत्तर द्यायला नसतील नसतील तर त्यांनी तशा प्रकारची परवानगी अध्यक्षांच्याकडे घ्यावी लागते.
हा
त्याचबरोबर ज्या सन्मान्य मंत्री महोदयांना उत्तर द्यायला सांगितलं असेल त्यांना लेखी पत्र द्यावं लागतं. मी गेले कित्येक दिवस बघतोय की नगर विकास खात्याच्या भुजबळ साहेब, हे खरं का खोटं आहे? त्यांनी तुमची परवानगी घेतलंय का? घेतलं असेल तर पत्र दाखवा, नसेल तर ह्या मंत्र्यांना आयत्याला बोलायला कसं येतो आपण उठसूट प्रत्येक वेळी? हे कोण आहे? मुख्यमंत्री आहेत काय? फक्त मुख्यमंत्री बोलू शकतात कुठल्याही खात्यावर.
चला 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 पुढे जाऊया. चला चला, लक्षवेधी क्रमांक पाच.
कोणी कुठलाही मंत्री कुठल्याही खात्यावर बोलू शकत नाही. सात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
चला, काय म्हणणार तुमचं?
सन्मान्य सदस्य भास्करराव जाधवांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे.
हा, थांबणार आहे. अरे सभागृहात काय झालं? अरे ओ भास्करराव, भास्करराव, ओ भास्करराव जाधव,
ए.
ओ भास्करराव खाली बसा, खाली बसा, आपसामध्ये बोलू नका. ओ भास्करराव जाधव, ओ भास्करराव जाधव साहेब, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ओ भास्करराव, अरे काय आहे, काय आहे? खाली बसा, अरे खाली बसा, खाली बसा. सभागृहाची बैठक मी दहा मिनिटासाठी तहकूब करत आहे. दहा मिनिटासाठी सभागृहाची बैठक तहकूब करीत आहे.